ओम बाल गणेश उत्सव मंडळ वेडशीतर्फे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. ओम बाल गणेश उत्सव मंडळ वेडशीतर्फे दिनांक 3 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण व स्वच्छतेचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच हिराबाई चोपडा, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे हे होते. तर कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील निमरड, ग्रामपंचायत सदस्य सुनील चोपडा, मुख्याध्यापक नंदकिशोर फुटाणे, रोजगार सेवक महेश गुरनुले, पर्यावरण जिल्हा संघटक कैलास कोडापे, पोलीस अंमलदार सचिन नेहारे, दीपक मडकाम यावेळी उपस्थित होते. शाळेमध्ये वृक्षारोपण करण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम गावातील ओम बाल गणेशोत्सव मंडळ यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आला. या अंतर्गत शाळेमध्ये वड, पिंपळ, लिंब, करंज यासारख्या निसर्ग उपयोगी वृक्षांची लागवड करत पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी ओम बाल गणेशोत्सव मंडळातर्फे वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ओम बाल गणेशोत्सव मंडळ वेडशीतर्फे घेण्यात आलेल्या वृक्षारोपणाच्या या अभिनव उपक्रमामुळे रायगाव तालुक्यात पर्यावरण संरक्षणाबाबत सकारात्मक संदेश गेला असून झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेला प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचा आदर्श या माध्यमातून घालून दिला आहे. या उपक्रमाचे यश सुनिश्चित करण्यासाठी ओम बाल गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य, शाळेतील शिक्षकवृंद व गावकऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.